कबूतरखान्याचा वाद आता चिघळताना दिसतोय. म्हणजे एकीकडे या निर्णयाविरोधात म्हणजे कोर्टाच्या निर्णयाविरोधात कोर्टातच लढाई लढण्याचा मनोदय जैन समाजाकडून व्यक्त केला जातोय, तर त्याच जैन समाजातून प्रसंगी शस्त्र उचलण्याची सुद्धा भाषा केली जाते. आज जैन मुनी निलेशचंद्र यांनी असं म्हटलं की शांततेच्या मार्गाने आंदोलन करू, पण गरज पडली तर शस्त्र उठा उठवायला सुद्धा आम्ही मागे पुढे पाहणार नाही. नेमकं शांततेचा संदेश देणाऱ्या जैन समाजातून शस्त्र उचलण्याची भाषा करणारे हे जैन मुनी निलेशचंद्र आहेत कोण आणि काय आहे या सगळ्या वादाची पार्श्वभूमी, आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
आधी पालिकेच्या कारवाईला विरोध केला, नंतर कारवरून कबुतरांना चारा पाणी आणि आता थेट शस्त्र हाती घेण्याची धमकी.
यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू.
कोर्ट असो किंवा प्रशासन, कबुतरांच्या मुद्द्यावरून जैन समाज चांगलाच आक्रमक झालाय. ही आक्रमकता इतकी टोकाला गेली आहे की शांतीचा उपदेश देणारे जैन मुनी देखील शस्त्र उचलायची भाषा करतायत.
तेरा तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि आमचं आंदोलन स्टार्ट राहणार आहे. आम्ही शांती बसणार नाही, बरोबर ना? अनशन आम्ही शांतिप्रिय आहे. आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना. आता.
निलेशचंद्र हे जैन समाजातले मुनी आहेत. तसं पाहिलं तर जैन मुनी नेहमीच शांतीचा आणि भूतदयेचा संदेश देत असतात. जैन समाजात मुंगीपासून माणसापर्यंत कुणाचीही हत्या करण्याला पाप समजलं जातं. मात्र निलेशचंद्र मुनी जैन धर्मियांच्या या विचारांना फारसं मानत नसावेत, कारण यापूर्वी देखील त्यांची आक्रमक विधानं चर्चेत आली होती. मीरा भाईंदरमधील एका रॅलीतून त्यांनी वारिस पठाण, जितेंद्र आव्हाड आणि इम्तियाज जलील यांच्यावर जहरी टीका केली होती.
आपल्यावर उस ओवैसी ने पहले भी बोला था कि पंद्रह मिनट, गीता जी ने बोला पांच मिनट, फक्त तुम्ही आता आम्हाला अर्धा सेकंद द्या. या का वारिस पठाण म्हणाला होता, एक अजून जितेंद्र आव्हाड एक कुत्रा थोपन बोलला होता, औरंगाबादचा इम्तियाज जलील भी बोलला होता, राजा सिंह मीरा भाईंदर में आला तो आग लग जाएगी. राम मंदिर जब बनने वाला था, लोगों ने कहा खून की नदियां बहेगी, मगर योगी जी ने कहा इनसे एक मच्छर भी.
मुंबईत कबुतराचा मुद्दा पेटलाय, त्यात जैन मुनींचं असं वक्तव्य आगीत तेल ओतण्यासारखं आहे. सरकार या वादावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतंय, पण धर्माच्या विरोधात जाणार असाल तर आम्ही कोर्टालाही मानत नाही, असं जैन धर्मियांनी ठणकावून सांगितलंय.
कोर्टाने सांगितलंय, त्यांनी आदेश काढला नाही बंद करायचा, ते महानगरपालिकाच आहे. आणि महानगरपालिका काय म्हणते, पोलीस काय म्हणते, कोर्टाने आदेश काढलाय. बघा, खरी परिस्थिती आहे तर आतापर्यंत कोणालाही काही माहीत नाहीये की कोणी काढले. आता जर कोर्टाने काढलंय तर आम्ही डोक्यावर बसू कोर्टाला. जर कोर्टाने नाही काढलंय आणि कुठल्या बिल्डरसाठी महानगरपालिकाचं प्रशासन आणि पोलीस कर्मचारी जर हे लोकांना मरू देत आहे आमच्या पक्षीला, तर ते आम्ही सहन करणार नाही.
कबुतरांमुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय, त्यामुळे कोर्टाने कबूतरखान्यांवर बंदी घातली आहे. कबूतरखाने बंद करण्याचे आदेश हे तज्ज्ञ आणि डॉक्टरांच्या कागदपत्रांच्या आधारे दिले होते. सार्वजनिक आरोग्य आणि देशातल्या प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं हा आमचा उद्देश आहे. नागरिकांच्या आरोग्याचं रक्षण करणं हे पालिकेचं कर्तव्यच आहे. हजारो नागरिक कबूतरखान्याच्या परिसरात राहतात. काही मोजक्या लोकांना कबुतरांना दाणे घालण्याची हौस आहे. आम्ही मोजक्या लोकांचा नव्हे तर सगळ्यांच्या अधिकारांचा विचार करतो. पक्ष्यांसाठी पर्यायी जागेचाही विचार केला जाऊ शकतो. कबुतरांच्या विष्ठेमुळे मानवी आरोग्याचे कधीही भरून न निघणारं नुकसान होतं, असा डॉक्टरांचा अहवाल सांगतो. एखाद्याची प्रकृती इतकी गंभीर होते की फुफ्फुस प्रत्यारोपणाव्यतिरिक्त काही पर्याय उरणार नाही. लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना याचा जास्त धोका आहे. या संदर्भात एका सदस्यीय समिती नेमण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. महापालिका प्रशासन कबुतरांसंदर्भात घेतलेल्या निर्णयावरती ठाम राहिलंय. कबुतरांना अन्न घालणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा पालिकेने दिलाय.
मुंबई महापालिकेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कबूतरखाना आहेत आणि या ठिकाणी अशा स्वरूपाच्या जाहीर नोटिसा लावण्यात आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे इथे कबुतरांना खाद्य किंवा कोणी पशुपक्ष्यांना खाद्य देऊ शकत नाही. जर तशा स्वरूपाचं कृती केली तर दंडात्मक कारवाई म्हणून पाचशे रुपयाचा दंड करण्यात येईल. अर्थात काही लोक नियमांचं उल्लंघन करतायत आणि मग अशा लोकांवर कारवाई करण्याच्या हेतूने वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाचे फ्लेक्स आहेत.
कबुतरांना खाद्य घालणाऱ्यांवरची कारवाई फक्त दादरपुरतीच मर्यादित राहिली नाहीये. गिरगाव चौपाटीवर देखील पालिकेचे कर्मचारी कारवाई करताना दिसतायत. कबुतराला खाद्य टाकणाऱ्यांकडून पाचशे रुपयांचा दंड आकारला जातोय. गिरगाव चौपाटीवर आतापर्यंत आठ हजारांचा दंड पालिकेनं वसूल केलाय. एकीकडे पालिका आपल्या निर्णयावरती ठाम आहे, तर दुसरीकडे जैन धर्मियांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. अशा परिस्थितीमध्ये कबुतरांना जीवनदान द्यायचं की नागरिकांच्या आयुष्यावर उठायचं, अशा दुहेरी कोंडीत सरकार अडकलंय. या कोंडीतून बाहेर पडण्यासाठी सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.